नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बनवणार एकदम खस्ता क्रिस्पी बनणारे समोसे रेसिपी. बऱ्याचदा आपण समोसे बनवताना मैद्याचा वापर करतो, पण अगदी गव्हाच्या कणकेपासून किंवा गव्हाच्या पिठापासून सुद्धा एकदम छान चवीला अप्रतिम लागणारे खस्ता बनणारे समोसे आपण बनवू शकतो आणि तेही घरच्या साहित्यात. समोसे तर आपण बनवणारच आहोत, त्यासोबत आपण समोसा चाटसुद्धा बनवणार आहोत. हे चाटसुद्धा एकदम छान बनतं. तर बनवूयात हे समोसा आणि समोसा चाट रेसिपी. इथे मी बऱ्याचशा टिप्स सांगितलेल्या आहेत, तेव्हा ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. समोसे बनवण्यासाठी आपल्याला बटाटे उकडून घ्यावे लागतील. मी इथे बटाटे उकडून त्याची साल काढून ठेवलेले आहे, ते ठेवूया साईडला. आणि एका मोठ्या प्लेटमध्ये किंवा एका मोठ्या ताटामध्ये 2 वाटी कणिक चाळून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण कणिक घेतलं आहे त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. तर हे कणिक व्यवस्थित चाळून घेऊ आणि त्याच्यानंतर अर्धी वाटी रवा घालायचा आहे आपल्याला. 1 चमचा ओवा ह्या पद्धतीने हातावर चोळायचा आहे. ओव्यामुळे याची चव वाढेल. आणि आता मोठ्या चमच्याने 2 ते 3 चमचे मी इथे तूप घालते. हाताने हे तूप व्यवस्थित कणकेला लावून घ्यायचं आहे. आता घालूया आपण अर्धा चमचा मीठ. हे तूप कणकेला आणि रव्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, ह्याच्यामुळेच आपल्या समोसे एकदम खस्ता आणि क्रिस्पी बनतील. त्यानंतर अशी मूठ बांधून बघायची. मूठ व्यवस्थित बांधल्या गेली तर आपलं तुपाचं प्रमाण व्यवस्थित झालं आहे. इथे मी मोठे 3 चमचे तुपाचा वापर केला आहे. आता अगदी थोडं थोडं पाणी घालून हे कणिक मळून घ्यायचे. एकदम पाणी घालायचं नाही, कारण आपण तूप वापरल्यामुळे इथे पाण्याचं प्रमाण एकदम कमी लागणार आहे आणि घट्ट कणिक मळून घ्यायचे. इथे अर्ध्या वाटीपेक्षाही कमी पाण्याचा वापर मी केला आहे हे कणिक मळायला. आता अशा पद्धतीने कणिक मळून घेतल्यानंतर हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे साईडला. तोपर्यंत आपण बनवूया समोस्यासाठी लागणारा मसाला किंवा बटाट्याची भाजी. तर हे ठेवूया साईडला. गॅसवर पॅन ठेवलं आहे, ते गरम झाल्यानंतर त्याच्यात घालूया आपण 2 चमचे तेल. तेलाचा वापर तुम्हाला कमी करायचा असते, ह्यापेक्षाही कमी तुम्ही तेल वापरू शकता. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये घातले मी 1 चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं, 2 ते 3 कढीपत्त्याची पानं. साईडला मी 6 ते 7 लसूण पाकळ्या बारीक करून घेतल्या आणि 3 हिरव्या मिरच्या ह्या पण घालायच्यात आपल्याला. व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. मिरची व्यवस्थित भाजल्या गेली पाहिजे. साधारण मध्यम गॅसवरच हे भाजायचे आपल्याला. मिरची थोडीशी भाजत आली की आपण घालूया एक मोठा बारीक चिरलेला कांदा. कांदा थोडासा नरम झाल्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी बारीक चिरून घालणार आहे, तो घातला आहे. आता हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं. टोमॅटो थोडासा सॉफ्ट झाला की आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. मिरची आणि हळद घातल्यानंतर मी इथे अगदी पाव चमचा गरम मसाला वापरला आहे. तुम्हाला नको असल्यास नाही घातला तरी चालेल गरम मसाला. आता मसाला व्यवस्थित भाजल्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर घातली आणि जे आपण उकडलेले बटाटे घेतलेले ते हाताने थोडेसे बारीक करून घेतले ते पण घालायचे ह्याच्यामध्ये आणि व्यवस्थित परतून घ्यायचे. अर्ध्या लिंबाचा रस घातला आहे. लिंबाच्या रसामुळे ह्याची चव छान येईल. आणि 5 ते 6 काजूचे तुकडे घातलेत. इथे मी 1 चमचा चाट मसाला घातला आहे. याच्यामध्ये मध्ये मी 1 चमचा मीठ पण घातलं. आता आपली भाजी व्यवस्थित शिजली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून गॅस बंद करून हे गार व्हायला ठेवूया. आपण जे कणिक मळलं होतं ते बऱ्यापैकी मुरलेलं आहे 5 ते 6 मिनिटात. त्याला आता छान मळून घ्यायचं. 1 ते 2 मिनटं मळल्यानंतर ह्या पद्धतीने झालेलं आहे. साधारण आपण पुरीसाठी जेवढं घट्ट कणिक मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं आहे आपल्याला, अशा पद्धतीने. आता ह्याचे आपण छोटे छोटे गोळे बनवून घेऊया ह्या आकाराचे. साधारण पोळी बनवतो तेवढ्याच आकाराचे आपल्याला गोळे बनवायचे आहेत, त्यापेक्षा मोठे नको, लहान झाले तर चालतील. आता हे गोळे किंवा हे बॉल्स आपण थोड्या थोड्या कणकेवर लाटून घ्यायचे. थोडीशी कणिक घेऊनच लाटायचे. कणकेवर लाटल्यामुळे काय होईल की जेव्हा आपण तेलात समोसे टाकू तेव्हा ते फुटणार नाहीत. पोळीपेक्षा थोडंसं पातळ पोळी लाटायची ह्याची. हे बघा एवढी जाडी. आणि आता सुरीने मधोमध कापून घेऊया. तुम्हाला ज्याही आकाराचे समोसे बनवायचे त्यानुसार तुम्ही ही पोळी लाटा. आता मध्ये ह्या पद्धतीने पाणी लावून घ्यायचं.
आणि इथे दाखवल्यानुसार समोसा बनवायचा आहे. ह्या पद्धतीने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. पाणी लावल्यामुळे व्यवस्थित चिपकल्या जातील आणि ह्यानुसार दोन बोटांच्या मध्ये असं ठेवायचं. आता ह्याच्यामध्ये आपण जी भाजी बनवली होती बटाट्याची ती घालूया. थोडंसं पाण्याचा हात लावून व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे समोसा. व्यवस्थित पॅक करणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे हा तेलात सोडल्यानंतर फुटणार नाही किंवा ह्याचं सारण बाहेर पडणार नाही. अशा पद्धतीने समोसे आपण बनवून घेऊयात. इथे एक मी अजून दाखवते बनवून. तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी समोसे बनवले ह्या पद्धतीने तरी खूप छान बनतील. तर ह्या पद्धतीने आपण सर्व समोसे बनवून घेऊयात. साईडला मी गॅसवर तेल ठेवलं आहे. हे साधारण मध्यम तापल्यानंतर, खूप जास्तही तापवायचं नाही आणि एकदम कमीही तापवायचं नाही, मध्यम तापलं की ह्याच्यामध्ये एक एक समोसा सोडायचा आहे. एका वेळी तेलात बसतील एवढे समोसे आपण तळून घेणार आहोत. हवं तर तुम्ही असं एखाद्या चमच्याने ह्याच्यावर तेल टाकायचं. समोस्याची एक बाजू बदामी रंगावर आली की पलटायची, दुसरी बाजू तळायला जास्त वेळ लागणार नाही. साधारण 2 ते 2.5 मिनिटात समोस्याच्या दोन्ही बाजू तळल्या जातील मध्यम गॅसवर. मध्यम गॅसवरच हे तळायचे आहेत. तर बघा, एकदम खस्ता क्रिस्पी आणि बिलकुल ऑइली बनणार नाहीत गव्हाच्या कणकेपासून बनवल्यामुळे. तर आपण दुसरी बॅचसुद्धा तळून घेऊ ह्यानुसार. आता आपले सर्व समोसे तळून झालेले आहेत. इथे मी एकदम गार दही घेतले, त्याच्यामध्ये बारीक केलेली साखर घालूया 2 चमचे अर्धी वाटी दह्यामध्ये आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मी आधीच चिंचगूळ आणि खजूर आणि पुदिन्याची चटणी बनवून ठेवलेली आहे. तर ह्या चटण्या पण घेऊया आपण आणि दही. आपले समोसे पण रेडी आहेत. तर आता आपण बनवणार आहोत समोसा चाट. हे चाटसुद्धा चवीला खूप अप्रतिम लागतं. बघा किती क्रिस्पी आणि खस्ता बनलेले आहेत आपले समोसे.
मैद्याच्या समोस्यापेक्षा सुद्धा हे गव्हाच्या कणकेपासून बनवलेले समोसे चवीला एकदम छान लागतात आणि तेलकटही वाटणार नाहीत खाल्ल्यानंतर. समोसे तर आपले झालेलेच आहेत. आता ह्यापासून बनवणार आहोत आपण अप्रतिम लागणारं चाट. तुम्ही ह्यासाठी हवं तर समोसे तोडूनही घेऊ शकता किंवा असे अख्खे ठेवूनही हे चाट बनवू शकता. तर इथे मी आपण साखर मिक्स केलेलं गार दही घालत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्या दह्यामध्ये साखर नाही घातली तरी चालेल. आणि आता वरून घालूया चिंच गुळ आणि खजूरची गोड चटणी. त्यानंतर घालूया पुदिन्याची तिखट चटणी. कलर किती सुंदर दिसतोय बघा. ह्याच्यावर मी थोडंसं काळं मीठ घातलं आहे चिमूटभर. चाट मसाला, भाजलेल्या जिऱ्याची पूड, ह्या तीनही गोष्टींमुळे ह्याची चव खूप छान येईल. थोडासा बारीक चिरलेला कांदा, अर्धी बारीक चिरलेली हिरवी मिरची, थोडासा बारीक टोमॅटो, बारीक शेव, थोडीशी कोथिंबीर. परत घालूया ह्याच्यावर गोड चटणी, तिखट चटणी आणि थोडंसं दही. तुम्ही ह्या सर्वच वस्तूंचा वापर करायलाच पाहिजे असं काही नाही. तुम्हाला आवडतील त्या वस्तू घालून तुम्ही हे चाट बनवा. चवीला अतिशय अप्रतिम बनतं आणि खाल्ल्यानंतर तुम्हाला वाटणारसुद्धा नाही की एवढे क्रिस्पी समोसे आणि एवढं सुंदर चाट तुम्ही घरी बनवलं आहे ते. तर अशा पद्धतीने क्रिस्पी समोसा आणि हे चाट घरी नक्की बनवून बघा. आणि जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.